छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. आता राहिला प्रश्न महापौर पदासाठी. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मास्टरमाइंड कोण ठरला? छत्रपती संभाजीनगर येथे निवडणूक म्हणजे फक्त मतदान नाही, इथे निवडणूक म्हणजे रणनीती, गणित आणि राजकारणात बुद्धिबळाचा डाव असतो. पण प्रश्न असा आहे की भाजप पक्षामध्ये इथे निवडणुकाचा खरा मास्टरमाइंड कोण ठरला? चेहरा समोरचा की डोकं मागचं असलेलं? यामागं कोणाचं राजकीय सत्य आहे हेच आपण उघडणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उघड करणार आहोत भाजपच्या विजयामागचं संपूर्ण प्लॅनिंग, रणनीती आणि पॉवर सेंटर. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्याचं प्रवेशद्वार, शहरी व ग्रामीण मतदारांचं विश्रम, मराठा, ओबीसी, अल्पसंख्याक, दलित सगळ्यांचंच गणित. इथे निवडणूक जिंकायची असेल तर फक्त घोषणा चालत नाहीत, इथे मास्टरमाइंड लागतो. भाजपमध्ये मास्टरमाइंड म्हणजेच नेमकं काय? मास्टरमाइंड म्हणजे फक्त भाषण करणारा नेता नाही, फक्त पोस्टवर दिसणारा चेहरा नाही, तर बूथ लेव्हल मॅनेजमेंट, मतदारांचे वर्गीकरण, विरोधकांची कमजोरी ओळखणं, योग्य चेहरा, योग्य वाढ, योग्य वेळ आणि हे सगळं ज्याच्या डोक्यात फिट असतं तोच असतो खरा मास्टरमाइंड. प्रदेश पातळीवर मास्टरमाइंड चंद्रशेखर बावनकुळे ठरले. सर्वात आधी नाव येतं चंद्रशेखर बावनकुळे. प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एकसारखी रणनीती, बूथ कमिटी मजबूत करणं, कार्यकर्त्यांना थेट मैदानात उतरवणं. छत्रपती संभाजीनगरमध्येही चेहरा महत्वाचा पण कॅडर सर्वात जास्त महत्वाचा हा फॉर्म्युला वापरला गेला. म्हणजेच ही लढाई कार्यकर्त्यांच्या जोरावर जिंकायची. स्थानिक मास्टरमाइंड अतुल सावे सुद्धा यामध्ये येतात. आता येऊया छत्रपती संभाजीनगरच्या मैदानातल्या नावाकडं. अतुल सावे. अतुल सावे म्हणजे शहरी मतदारांवर पकड, विकासाचं राजकारण, ग्राउंड लेव्हलवर संपर्क. ते स्वतः मैदानात उतरले, लोकांमध्ये गेले आणि भाजपसाठी लोकल फेम, लोकल विश्वास तयार केला. म्हणूनच अनेकांच्या मते अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगरमधील प्रत्यक्ष मैदानातले मास्टरमाइंड ठरले. बॅकग्राऊंड स्ट्रॅटर्जिस्ट म्हणजेच रावसाहेब दानवे. पण मित्रांनो, राजकारणात सगळे डाव समोरासमोर खेळले जात नाहीत. रावसाहेब दानवे हे थेट मैदानात कमी दिसले, पण मराठवाड्याचा प्रदीर्घ अनुभव, जातीय आणि राजकीय समीकरणाची अचूक माहिती, योग्य वेळी योग्य सल्ला, म्हणूनच अनेक जण म्हणतात दानवे हे बॅकग्राऊंडमधले चाणक्य ठरले. तसं बघायला गेलं तर आजची निवडणूक फक्त रस्त्यावर नाही, ती मोबाईलमध्ये लढली जाते. सोशल मीडिया नॅरेटिव्ह, व्हॉट्सअप प्रचार, विरोधकांवर मुद्देसूद आघाडी, भाजपचं IT call Chhatrapati संभाजीनगरमध्ये सायलेंट पण प्रभावी मास्टरमाइंड ठरलं. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप मास्टरमाइंड कोण? एकच नाव नाही. प्रदेश स्तरावर चंद्रशेखर बावनकुळे, स्थानिक मैदानात अतुल सावे, बॅकग्राऊंड स्ट्रॅटेजी रावसाहेब दानवे, डिजिटल आघाडी भाजप IT call. म्हणजेच हा विजय एका व्यक्तीचा नाही, तर एक संघटित रणनीतीचा आहे. तर तुमच्या मते छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचा खरा मास्टरमाइंड कोण? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच धडाकेबाज राजकीय विश्लेषणासोबत.